साक्री तालुक्यातील विद्यमान आमदारांनी केवळ5 वर्षात टक्केवारी गोळा केली, काम मात्र शून्य केलं, दिलेली आश्वासनं पाळली नाही, अशी टीका साक्री विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांनी आमदार मंजुळा गावित यांच्यावर केली आहे. अपक्ष उमेदवार मोहन सूर्यवंशी यांच्या पिंपळनेर या ठिकाणी झालेल्या सभेला मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याचं दिसून आलं. जागोजागी औक्षण स्वागत करत सूर्यवंशींना विजयी करण्याचा निर्धार मतदारांनी व्यक्त केला. यावेळी पिंपळनेर जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला रस्त्याचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन अपक्ष उमेदवार इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांनी दिल्यानं त्यांना रस्ता समितीच्या वतीनं पाठिंबा जाहीर करण्यात आला. साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होत असून या लढती अपक्ष उमेदवार इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली आहे. मतदारसंघातील तळागाळातील मतदारांचा त्यांना पाठिंबा मिळतोय. यामुळे यंदा परिवर्तन होणार असून ऊस उत्पादक शेतकरी या चिन्हावर मतदार राजा मतदान करून भरघोस मतांनी विजयी करेल, असा विश्वास अपक्ष उमेदवार मोहन सूर्यवंशी यांनी व्यक्त केला. महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारापेक्षा अधिक प्रतिसाद अपक्ष उमेदवार मोहन सूर्यवंशी यांना मिळत असल्याचं नागरिकांच्या उपस्थितीवरून बघायला मिळत आहे. मतदार राजाच्या आशीर्वादरूपी मतदानानं विजयी झाल्यास 5 वर्षातच साक्री विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचं सूर्यवंशी यांनी स्पष्ट केलं.
त्यांना प्रकल्प आणायचे, लोकांना रोजगार द्यायचा, हे त्यांच्या डोक्यातच नाही. त्यांच्या डोक्यात फक्त टक्केवारी होती, त्या टक्केवारीचं काम केलं. त्याच्यामुळे हे त्यांचं विजन हा शून्य विजन असल्यामुळे आज प्रत्येक बऱ्याच गावांमध्ये त्यांना येऊ दिलं नाही, हे एक त्याचं कारण आहे. ही जी आता 2024ची सार्वत्रिक विधानसभेची निवडणूक आहे, ही लोकांनी त्यांच्या हातात घेतलेलं आहे. आज 20 तारखेला लोक मला प्रचंड मतं देऊन मला विजयी करतील. ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे, कारण आता आमचे जे कार्यकर्ते आहेत ते फोडण्याचे प्रयत्न आहेत. माझे कार्यकर्ते, माझी जनता इतकी पक्की आहे, इतकी घट्ट आहे, तर यांच्या प्रलोभनाला अजिबात बळी पडलेले नाही. सर्व कार्यकर्ते आजही माझ्या पाठीमागे उभे आहेत, एकदम मला ताकद देत आहेत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Sakri.